हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बँगल्स, म्हणजे आपण जेव्हा साडी वगैरे घालतो तर आपण मोस्टली चुडा वगैरे घालायची खूप जास्त पद्धत होती, बट आता सध्याच्या बायका कधीतरी साडी घालतात, त्या साडीवर तो एवढा मोठा चुडा मिरवण्यापेक्षा म्हणजे आपण म्हणतो ना कडे वगैरे जे असतात ते सध्या खूप जास्त यूज करतात आणि त्यामध्येच व्हरायटी तुम्हाला खूप जास्त बघायला भेटणार आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जो म्हणजे जे बँगल्स बघणार आहोत ते मे मोस्टली म्हणजे गुजराती किंवा मारवाडी ज्या बायका असतात त्या यूज करतात, त्या बँगल्सच्या या डिझाईन्स आहेत. यामध्ये म्हणजे कलर कॉम्बिनेशन आहे पिंक आणि ग्रीन या दोघं कलर्सचं लाईट डार्क वगैरे अशा कॉम्बिनेशनमध्ये ह्या बांगड्या मोस्ट ऑफ येतात आणि खूप जास्त छान दिसतात. यामध्ये तीन म्हणजे डायमंड डाय डायमंड कलर आणि गोल्ड प्लेटेड या तिघांचं कॉम्बिनेशन मिळून या बांगड्या बनवलेल्या असतात आणि दिसायला खूप जास्त भारी असतात. यामध्ये दोनचा सेट असतो किंवा मग चार बांगड्यांचा जो सेट असतो. तुम्ही इवन डेली यूजसाठी देखील यूज करू शकता, म्हणजे रोज घालायला वगैरे, किंवा मग जर साडी वगैरे घालणार असाल आणि तुमची साडी ट्रेंडी वगैरे असेल, म्हणजे ती ऑर्गेन्झा वगैरे असते किंवा पार्टीवेअर असेल तर तुम्ही सिंगल बँगल्स यूज करू शकता. पण जर तुम्ही पैठणी वगैरे घालणार असाल, पैठणीवर देखील सिंगल बांगडी घालण्याचा सध्या ट्रेंड आहे. पण जर तुम्हाला चुडा घालायचा असेल तर त्या बँगल्सच्या आतमध्ये तुम्ही ग्रीन कलरच्या बांगड्या म्हणजे ज्या आपल्या काचेच्या वगैरे असतात त्या घालू शकतात आणि इवन त्या साडीवर वगैरे परफेक्टली मॅच होतात, दिसायलाही खूप भारी दिसतात. आणि जर यांची प्राईज रेंज तुम्ही म्हणत असाल तर जवळपास तीनशे ते चारशे रुपयाच्या दरम्यान या बँगल्सचं कॉम्बिनेशन येतं. जर तुम्हाला ह्या बांगड्या फ्लिपकार्ट किंवा अमेझॉन यावर देखील भेटतील किंवा मग जे कटलरीचे शॉ शॉप्स असतात त्यावर देखील भेटतील. बट ऑफकोर्स ऑनलाईनची प्राईस तुम्ही आधी चेक करून मगच शॉपमध्ये घेण्याचा विचार करा, कारण कधी कधी प्राईस डिफरन्स जो असतो तो खूप जास्त असतो. त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. Thank you.